नमस्कार, गुड मॉर्निंग. तुमचा माझ्या गावच्या व्हिडिओमध्ये स्वागत असा. तर तुमका सगळ्यांका प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्याकडे सध्या हळदी कुंकाचे कार्यक्रम सुरूच असत, तर आम्ही आता जातो आमच्या इकडे आसपास काकींकडे वगैरे. तर मी, आई म्हणजे सासूबाई, जाई, वहिनी, आम्ही आता निघतो.
मग जाताना द्या आम्हाला.
जाई, काय आलं?
ये दे. कायला
जाई, कोण कोण चाललोय आपण? आजी आणि
आजी आजी जाते जाई झाली आई झाली
जाई, आई आणि काका काकी ना.
आई आले काकी
आणि आबांना कुठे ठेवलंस?
घरात
आम्हाला खाली ठेवलाय.
घरी कशाला?
घर राखायला,
घर राखायला.
घर राखायला सांग. बाबांना घरात जेवण करायला ठेवलं.
खराब झाले अर्धे फणस. किती फणस लागलेत बघ एकाच फांदीला ना, भरपूर. छोटस झाड आहे. चला आम्ही आलो. जाई, कुठे आलो?
चालू
इथे आलो. हा, आम्ही इथे आलो. आता आम्ही जातो. <laughs>
सात हजार काय साडेसात हजार भाडा ठेव किती दिवस मग ते कुत्रं शेवटी हेच झालं. गेल्या वर्षी ना हळदी कुंकाच्या ह्याच्यातच आता वर्ष झाला, एवढ्या ह्याच्यातच गेली तर तो हे झालं मेलं. काहीतरी त्याला विसरलं गेलं.
हे बघा, हे बघा, हे बघा, काय दाखवू?
टाकू.
काही नाही, तुम्ही ते सगळीच उभी राहा, जवळ जवळ राहा.
<laughs> जाई इथे राहा.
काहीतरी बाहेर हे भात बीत आणायचं बाहेर या.
काय भात बीत चालवा. तू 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 इथे घेताय बाहेर नाही पण कोणाची दृष्टी लागलं ते सगळी जाऊन जा. आणि सगळी निवास खेळा.
<laughs> चला, जाईची दृष्ट काढली.
चला पाणी ओतून टाका ते जायच्या पायात बांगला ओतून टाकेन जरा काय.
पुरे तेवढा. हम्म.
चल.
हम्म.
हा चला,
चला.
आम्ही आलो आत्ताच घरी. दुपारचा एक वाजलाय. तर आज आमच्याकडे जेवण एकदम साधंच आहे. भात, पिठी आणि कोबीची भाजी, पिठी भात, वाव. तर आता मी पटापट चेंज करते आणि मस्तपैकी पिठी बनवते. आता दुपारचे अडीच वाजलेत आणि मी जाते माहेरी. <laughs> तुम्ही म्हणत असाल यार ही माहेरी जाते, सारखी येते, काय चाललंय? तर आता आमचा रुद्रांश पण जाईल, कारण वहिनीचे सहा महिन्याची मॅटर्निटी लीव्ह आहे ती तिची संपत आली आहे. त्यामुळे वहिनी रुद्रांशला घेऊन जाणार तिच्या कामाच्या तिथे, आणि माझी दीदी पण आणि आद्या पण जाणार आहे उद्या. त्याच्यामुळे मग मी आजच जाते. मी आता इलय माहेराक. आवाज तर येता. आद्या, कुठे आमची आद्या? अड्डू? हा आत्ता माका खरो सुकून इलो खराच. ही माझी ना आवडती जागा असा. आणि बघा ना मस्त इथे ना पाठीमागे सगळे पक्षी वगैरे आराडतात, किलबिलाट चाललो असा. त्यांना आताच माका मा- आमचे धीर माका सोडून गेले. अं, मी म्हणजे अं, कसा अं, सासूबाई म्हणत होते की पाच वाजता जा, संध्याकाळी जा, पण अं, उद्या माझी दीदी आणि घराक जातली आहे ना, मग अं, पाच वाजता येयले की पाच वाजता निघायचा, मग साडेपाच सहा वाजतली, मग काळोख पडतलो आणि मग रात्र झाली, रात्री मग ती मुला कंटाळतात, झोपान जातात, मग माका त्यांच्याबरोबर टाइम स्पेंड करूक मेळाचो नाही ना, म्हणून मग मी ना थारच केले नाही. अं, मी पटापट पिठी वगैरे बनवलं, आम्ही जेवलं आणि मी लगेच बॅग भरले आणि अडीच वाजताच निघाले. तर अं, मी म्हटलं सासूबाई जाते मी, कारण उद्या दीदी आद्या वगैरे जातला, त्याच्यामुळे ना मी आज लवकर आताच लवकर जाते. माका म्हटलं अं, दादांका फक्त एस टी स्टँडपर्यंत सोडूक सांगा, स्टँडवर सोडल्यानंतर मी बसने जाईन, कारण कसं कणकवली टू ओसरगाव काय जास्त लांब नाही हा, जवळच आहे माझा माहेर, त्यामुळे बसने काय दहा मिनिटात योग हे होईल. तर अं, सासूबाई अं, बोलले की नको नको अं, तू जा, मग म्हणजे दिरांकाच सांगितलं नाही तुम्ही जावा आणि सोडून यावा म्हणून. तर फोर व्हीलरनेच सोडून इले, कारण दुपार होती, ऊन पण जास्त होता ना. मग दादा काय घरात इले नाही, दादाने माका घराच्या पाठीमागेच सोडल्यानी आणि अं, दादा अं, गेले रिटर्न. आणि मी आता इलय तर मी जास्तीत जास्त टाईम ह्यो मा- आमची माझ्या भाचा भाची म्हणजे रुद्रांश आणि आद्यासोबत आज स्पेंड करतले. तर माझ्या व्हिडिओमध्ये ना तीच दोघं आज तुमका जास्त वेळ दिसतली असत. मोहर ना जळलो असा, थोडे थोडे आंब्याची तोरा पडली असत, पण जास्तीत जास्त मोहर तो जळान गेलो असा. तर इल्या इल्या पप्पांनी फरमाईश केल्यानी असा की माझ्या हातची त्यांका भाकरी होईया, तर मी आता तांदळाची मस्त भाकरी भाजते. गाई येते तुला, गाई येते ना ना. अरे देवा, ओ ओ असं उभं उभं फिरायला पाहिजे, असं उभं पाहिजे तुला. बाई उभं नाही राहायचं ना ना, उभं नाही. हा हा ये ये, गाई येते माझ्या बालाला, गाई येते. ओ आत्या काय करते, काय करते आत्या? कोण आली आद्या?
कोणी?
<laughs> माझी वाट बघत तू बसली होती इथे.
होय म्हण, होय.
आद्या आद्या हसून दाखवा, हसून दाखवा.
आद्या आद्या
ओ मी दुपारी दुपारी आली, तुझ्यासाठी आली, तुझ्यासाठी.
हा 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 हेअर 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 कान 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 हा कान डोळे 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 दाखव डोळे हा डोळे डोळे हा नाक कुठे नाक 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 बघितलं.
हा केस केस. बाई ज- मी सांगितलं जाई दीदीला, मी जाते आता, चल आद्याला भेटायला.
ती वाट आहे आली.
हो.
अरे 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 हळू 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 इकडे ये.
गाडी ऐकत नाही.
ते मावशी आली ते मावशी आली. चल चल मावशीला भेटूया.
ये माझ्याकडे ये.
चल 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 हॅलो म्हण. हॅलो मावशी हॅलो हाय कर हाय कर मावशीला.
हाय हाय.
हा
<laughs>
मावशीला हॅलो कर. ही मावशी इकडे ये मावशी.
इकडे ये. अरे
अरे बापरे ती मावशी मावशीला हाय कर. हाय हॅलो छी छी
हाय हाय. <laughs> ही बघा इथे पडली.
चल केक कापू केक कापूया ये केक कापूया ये केक कापूया.
<laughs> आद्या आमची पडली, पण आम्ही लक्षात नाही दिला तिच्याकडे.
Happy birthday to you. Cake कापूया केक कापूया.
आम्ही हॅपी बर्थडे <laughs> आम्ही हॅपी बर्थडे केला. <laughs>
पडणार पडणार तू.
रस्ते आमचे भंगोते बरे नाही ना.
हॅलो हा हॅलो कान कान मोबाईल हा हाय म्हण टाटा कर टाटा.
हॅलो. आमचे भंगोते दिवसभर आमचे खेळ त्या मातीयेत धोंडे.
धुंदे माती चलत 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 चलतच लातो आम्ही नुसती चलत चल. का करती काय करती माती आहे ना ती.
आदुडी माती धोंडे होय नुसते.
छी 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 छी.
हा, खेळ तू खेळ, खाऊ नको फक्त. हा आद्या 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 बॉय, आद्या बॉय आहे की गर्ल?
मी खातो थोडीशी. गोले नाही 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 नो म्हण no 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 कर हाताने नो नो कर no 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 no.
कोण आहे ही? कोण आहे? नाही बॉय नाही नाही नाही. No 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 no. हा <laughs> आदू इकडे बघ, हशा हसून दाखवा.
ही कल ही.
<laughs>
आणि आणि मोती कशा करतो? जीप काढून दाखव. मोती कशा करतो? बुबू कशा करतो? जीप काढ. भूती हब्बू करतो. आणि जी अ, कसं करतो? कसं करतो मोती? हा बघ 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 मावशी बघ कशा करतो कशा करतो मोती.
असा करतो मोती. आई ग, डोक्याला लागलं माझ्या बाळाला, पडली.
इथे लागलं हे बघ लाग लागलं ग मावशी.
कुठे बू झाला? इथे दाखव आदू, कुठे बू झाला?
आता बू झाला हे बघ इथे हे बघ इथे झाला बू बू.
इथे बू झाला माझ्या बालाला.
नाही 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 नाही.
नाही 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 नाही. ठीक आहे ठीक आहे, ओके.
माझा अवतार बघ आता मावशीकडे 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 मावशीकडे.
आता माझ्याकडे माझ्याकडे ये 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 ये. ओले.
आता माझ्याजवळ ये.
आता आईकडे जा, आता आईकडे.
आता आजोबांकडे जाते. आजोबांकडे जा जा आजोबांकडे जा.
हा ना आईकडे, अल्ले आजीकडे.
अल्ली आता आजोबांकडे जा आजांकडे जा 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 आजांजवळ जा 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 आजांकडे जा आजोबांजवळ जा
<laughs>
जा आजोबांकडे जा जा. आपले आहेत ना आजी आहेत आपले जा जा आजी आजी.
आजोबांकडे जा जा आजी आजी आजीकडे जा, आजीकडे.
आता आजीकडे,
आता आजीकडे जा, आजीकडे, आजीकडे जा.
आजीकडे,
आजी, आजीकडे जा. जा लवकर जा, लवकर जा. आले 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 आले.
आता माझ्याकडे ये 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 आले.
आता मावशीकडे मावशीकडे मावशीकडे
जा
जा, आजोबांना दे जा.
आजोबांना दे.
सुनो, आजोबांना दे. जा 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 लवकर जा.
आजे आजे हा ये.
आजी आपले आहेत ना, आजी जा. आजोबांना दे, आजोबांना. हात पुढे कर आजोबा.
हा जा जा.
हा. इकडे ये, इकडे इकडे ये.
आजोबा तुम्ही दांडो घेऊन बसलास हो, दांडो घेऊन बसलास म्हणून घाबरताना.
अगं इकडे ये.
हे बघा आज माझं पार्सल आलंय. ए बघा अनबॉक्स करा, पार्सल अनबॉक्स करा. बस खाली, बस बस खाली, बस बसा. हा बसा. आजोबा इकडे बघा, आजोबा इकडे बघा. Parcel unbox. अरे बूट मम्मी, बूट <laughs> वो बूटच आतमध्ये. बसा बसा. कुठे चालली?
फिरायला. थांबा मावशी, एक मिनिट हा.
आम्ही चाललो फिरायला.
मावशी जरा एक मिनिट हा. येशू आले.
हो आम्ही रस्त्यावर गाडी चालवायला चाललोय.
एकच मिनिट.
ही बघा आमची आद्या, आद्याची गाडी. आणि आम्ही आता चाललोय फिरायला माळावर.
फिरायला. चला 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 चला.
आम्ही माळावर चाललो. आमच्या माळावर मस्त वाटतं. लग्नाच्या आधी आम्ही सगळीजण तिकडे जाऊन बसायचो, फिरायचो. खूप मस्त असतं. आणि तिकडे महादेवाचं मंदिर आहे. पण बघू आद्या असा, त्यामुळे आम्ही जाऊ नाही जाऊ. काय बुबू,
बू बुबू बुबू ये.
बुबू ये ये रे बुबू. हो येता.
हो
हा चल बुबू चला.
चल चल चल.
आडू कुठे आली तू? फिरायला आली माळावर. आणि हा बघा आमचा माळरान.
बरं
हशा
ओले ओले.
खुल्ला बघ.
आद्या स्वामिनी हाय कर. हाय हॅलो हाय.
मम्मी हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, पटकन हाय कर,
नाही रे आतू नवीन दिसता. स्वामिनी
अडी ऐकलं?
हाय कर. हा आता नाही हाय कर.
हा हाय
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय फाय कर, हाय फाय. टाळी दे, टाळी टाळी दे.
दे ताली दे बघ, दीदीला टाळी दे, दीदीला टाळी दे.
हात हात कर अशा अशा हात कर. हा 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 टाळी
हात कर.
हा टाळी टाळी.
टाळी
हा रे
हा रे,
टाळी टाळी.
मस्त छान
हल्ले वा.
परत दे, परत दे, परत दे, परत दे, परत दे.
टाळी दे टाळी दे टाळी दे. हल्ले टाळी टाळी.
व्हिडिओ करतो व्हिडिओ.
हले वा.
परत दे, परत दे.
टाळी दे टाळी दे टाळी दे. अरे छान छान छान.
<laughs> छान मस्त.
बस बस आता बस झाली.
पुरे पुरे.
शालकी शालकी मारली. मावशीला हाय कर, हॅलो कर, टाटा कर, टाटा टाटा कर मावशीला.
हॅलो टाटा.
डाव तिखट होताला म्हणून.
चिंगू चिंगू
फरसबीची भाजी आणि फरसबीची हिरवी भाजी आणि तिखट डाळ करू. जेवढ्याच तेवढी डाळ.
चिंगुळी.
एकीकडे हुंड्याचा तगादा लावणारा जावई आणि दुसरीकडे गरिबीच्या विळख्यात अडकलेला शिव. बहिणीचा संसार वाचावा म्हणून काय करणार शिव? तो सगळ्यांसाठी होळी बंद करतो.
माझ्या टोटला करे, माझ्या टोटल करे. भयो पोरगो माझं शांत
ओ होय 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 गुणाचो आमचो रुद्रांश गुणाचो बाबू.
शांत तर गुलाबजाम गुलाबजाम माझो.
<laughs> गुलाबजाम हो आमका देतास काय गुलाबजाम?
हो होय तर हा, घेवा.
घेवा घेऊनच जातो आम्ही.
खावा खावा. खावा गुलाबजाम.
आमका देवा
खावा ना घेऊन.
काय घे मम्मी? घे रुद्रांशच्या मम्मी. रुद्रांशची मम्मी इकडे या जरा, वाकून बघू नका. आम्हाला देता का रुद्रांश?
हो माझो गुलाबजाम.
नाही.
का नाही?
गो माझो गुलाबजाम तो.
हा
हो.
बघता बघा कसं तुमका.
मग वाचता मग कदातलो
होय ना? हा आजा नातवाचे
असं तर कसा वाचता ना वाचता माझे बाबा. हो.
माहेराक इलय की दिवस कसं जाता कळतच नाही, कारण आमच्याकडे आता दोन दोन बाबू असत आणि खरंच खूप छान वाटता, घर एकदम भरलेलं वाटता. आणि अरे पूर्ण दिवस कसं जाता कळतच नाही. आमच्या आद्याक ना सारखं चलाचं असता. अरे पडशील. बघा आता आमचं हे बघा असं सुरू झालं. आता आम्हाला धोंडे माती दगड घ्यायचे आहेत नाही, घरात जायचं आहे. आद्या खूप इकडून तिकडून नाचत होता, मग मी त्याका घरात नेऊन सोडलंय, कारण माका एक इम्पॉर्टंट गोष्टीवर बोलायचा असा, त्या सांगूसाठी म्हणून मी आमच्या घराच्या जागासमोर मंदिर असा थंय येऊन बसले. तर आज सव्वीस जानेवारी असा, कदाचित ह्यो व्हिडिओ जरा लेट पण येईन, कारण गावाक इलय की नेटचो खूप प्रॉब्लेम असता. आणि गावाक जेव्हा जेव्हा येते तेव्हा तेव्हा मी माझी पूर्ण म्हणजे दिवस म्हणा, पूर्ण एक एक मोमेंट म्हणा मी जगून घेत असते. त्याच्यामुळे व्हिडिओ एडिट करणं आणि पोस्ट करणं याकडे माझं खूप दुर्लक्ष होतं आणि मग जमत पण नाही. व्हिडिओ बनवता बनवता मध्ये स्टोरेज फुल झालं, त्याच्यामुळे मला माझा व्हिडिओ कट झाला. तर मी पटकन तुम्हाला सगळं सांगते. मी बोलली होते मागच्या व्हिडिओत की सागर दिल्लीला गेलेत, ह्यासाठी गेलेत की सव्वीस जानेवारीला जे न्यू दिल्लीमध्ये <clears throat> जे परेड होतं कर्तव्य पथ येथे, तिथे सागरना स्पेशली इन्व्हाइट केलेलं आहे. आणि खरंच मला खूप प्राऊड फील होतं आहे. <laughs> सागर अजून दिल्लीतच आहेत.
ते उद्या येतील मुंबईत आणि नंतर मग गावी येणार आहेत. तर स्टोरेज फुल असल्यामुळे मला हा व्हिडिओ इथे संपवावा लागतोय. मी खूप सारं एन्जॉय करते, त्याच्यामुळे मला असं व्हिडिओ बनवता येत नाही आहे. तर माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. आपण गावच्या वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. चला, बाय बाय, गुड नाईट.